नमस्कार, मी Amit Bhopatrao आपल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण आहोत ते खोपोली शहरामध्ये आणि थोड्याच वेळात आपल्याला खोपोलीमध्ये शिळफाटा येथे जायचं आहे. तर तिथे थोड्याच वेळात शिवजयंतीनिमित्त महाआरती होणार आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तरी कृपया करून माझं Amit Bhopatrao हे यूट्यूब चॅनल जे आहे तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि आता वाजलेले आहेत पावणे बारा, तर आपल्याला थोड्याच वेळाला छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या येथे जायचं आहे. तर आता आपण निघतोय.
खरी किरीटा परी दिविशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
तर आपण आता फायनली खोपोली शिळफाटा येथे पोहोचलेलो आहोत आणि त्या ठिकाणी थोड्याच वेळात महाशिव आरती जी आहे ती होणार आहे. तर आपण पाहतोय हा संपूर्ण जो परिसर आहे तो शिवभक्तांनी भरलेला आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी महाशिव आरती जी आहे ती होणार आहे.
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यकर्ते काळे यांच्या प्रयत्नानं, पाठपुराव्यानं आणि कार्यसम्राट आमदार महेंद्र शेट्टी थोरवे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि उपलब्ध करून दिलेल्या भरघोस निधीतून इथं साकार होतोय.
थोड्याच वेळात आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते खोपोली नगर परिषदेच्या माध्यमातून
त्यापैकी एका शिल्पाचं इथं उद्घाटन होत आहे. कार्यसम्राट आमदार महेंद्र शेट्टी थोरवे साहेब सोबत तमाम शिवप्रेमी राजू गायकवाड साहेब, संदीपजी पाटील साहेब, एक भव्य दिव्य असं शिवसृष्टीचं उद्घाटन माननीय आमदार महेंद्र शेट्टी थोरवे साहेब यांनी केलं होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जिरेटोप असं हे शिल्प इथं साकारलंय. उद्घाटन होत आहे शिल्पाचं. कार्यसम्राट आमदार आमदार महेंद्र शेट्टी थोरवे साहेब यांच्या शुभ हस्ते. जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जिरेटोप आणि त्याचं सुंदर असं उद्घाटन कार्यसम्राट आमदार महेंद्र शेट्टी थोरवे साहेब यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. तुमचं आमचं नातं काय? जय भवानी. हे सुंदर असं शिल्प इथं साकार झालेलं.
आहे. महिला वर्ग रमाकांत हॉटेलच्या बाजूला उभे राहतील. जय भवानी, जय भवानी. यानंतर मी सन्माननीय आमदार साहेब महेंद्र शेट्टी थोरवे साहेब यांना विनंती करेन की आपण शिवशासनास पुष्पहार अर्पण करणार आहे. कार्यसम्राट आमदार महेंद्र शेट्टी थोरवे साहेब सोबत पंकज पाटील, मुख्याधिकारी, खोपोली नगरपालिका.
तर आपण आता पाहतोय थोड्याच वेळात कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते महाशिव आरती जी आहे ती येथे संपन्न होणार आहे.
संकल्पक आबासाहेब शहाजी महाराज की जय. साऱ्या विश्वाची माता राजमाता जिजाऊ मासाहेब की जय.
<laughs>
मूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. तुमचे दुर्गम भारी तुझे संसारी, अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी काता तुझैसे नाही, चारी शमले परंतु ना बोले काही. साई उदार करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावशील वाही. जय देवी जय देवी महिषासुर.
देव जय देव जय जय शिवराया, याया अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय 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 शिवराया, याया अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
तर माझ्यासमोर पाहू शकताय की या शिवमहाआरतीसाठी जमलेला हा शिवभक्त समुदाय आपण माझ्या पाहू शकतो. माझ्यासमोर जो हा जमलेला हा संपूर्ण समुदाय जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त
गोविंद
ही महाशिव आरती जी आहे, या महाशिव आरतीसाठी जमलेला हा संपूर्ण शिवभक्तांचा संपूर्ण हे जे शिवभक्त जे आहेत ते माझ्यासमोर तुम्ही पाहू शकताय, ते या महाशिव आरतीसाठी जमलेले आहेत. आणि ही जी महाआरती जी आहे ती सुरू आहे.
शिवशिल्पावर चढलेल्यांनी खाली उतरायचंय. शिवशिल्पावर जे चढलेले आहेत खांद्यावर, हा. जातच असताना आपल्या मौल्यवान वस्तू स्वतः सांभाळा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवराय. आज संपूर्ण विश्वभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याऐंशीवी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. आपण सारेजण खोपोली परिसरातील या मतदारसंघातील मोठ्या संख्येने उपस्थित असणारे युवक या ठिकाणी या महाआरतीसाठी उपस्थित राहिलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असताना शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षप या भूमंडली. रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं केलेलं वर्णन आपल्याला साऱ्यांना प्रेरित करत आहे. आज या ठिकाणी आपण खोपोली शिळफाटा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर असं स्मारक या ठिकाणी उभं राहत असताना हे खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली रायगड ही भूमी, त्या रायगडच्या भूमीमध्ये आपण सारेजण युवक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पायी म्हणून आज या ठिकाणी उपस्थित आहात. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपण साऱ्या युवकांनी या ठिकाणी ठेवावा या दृष्टिकोनातून या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपण साऱ्यांनी मला निवडून दिल्यानंतर सर्वप्रथम कोणतं काम जर आपण या मतदारसंघामध्ये केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी भव्य आपण उभारलं गेलेलं आहे. या स्मारकासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून दीड कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. या माध्यमातून खऱ्या अर्थाने हे सुंदर असं स्मारक या ठिकाणी सगळ्या युवकांना मार्गदर्शक ठरावं अशा पद्धतीचं आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित राहिले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व माता भगिनी, सर्व युवक, सर्व शिवप्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आहेत. मी मनापासून साऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण साऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला आदर्श हा आपण कायमस्वरूपी पुढे नेण्याचं काम आजचे हे माझे सगळे शिवप्रेमी युवक या ठिकाणी करत आहेत. मी मनापासून साऱ्या शिवप्रेमी युवकांचं या ठिकाणी संजय पाटील आपल्या दलवी आपल्या साऱ्या टीमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, आपण पाहू शकतो की आज आपण आलेलो होते खोपोली शिळफाटा येथे आणि या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त जी महाशिव आरती जी आहे ती आता संपन्न झालेली आहे.
हॅलो, सर्व तमाम शिवभक्तांना एक विनंती आहे, आज ज्या महाशिवआरतीसाठी आपण इथं आलो होतो तो कार्यक्रम त्या रॅलीला सुरुवात होईल.
आणि आपण जो जल्लोष पाहिला सर्व शिवभक्तांचा, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझं Amit Bhopatrao हे यूट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चाळीस फुटी ट्रेलरवर भव्य असा चित्ररथ शिवचरित्र दाखवण्यात येईल.
तरी आता आपण तुर्तास या ठिकाणी थांबतोय.
त्याचबरोबर.